Hi, good morning friends, and uh, welcome to in our YouTube channel Aadi and Python in a Python series. Okay, आधी सरांनी आपले पायथनचे भरपूर असे टॉपिक कव्हर केलेले आहे, जसे की तुमचं व्हेरिएबल असतील, डेटा टाईप्स असतील, ऑपरेटर असतील, फंक्शन आहे, control statement, looping, logical program, object oriented म्हणजे काय, त्यानंतर क्लास असते, क्लास आहे, ऑब्जेक्ट आहे, सगळे टॉपिक सरांनी कव्हर केले. पण आपला रिमेनिंग जो टॉपिक आहे तो आहे डे कलेक्शन, बरोबर. डेटा टाईपचाच एक टाईप आहे, तो आहे कलेक्शन. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तो टॉपिक कव्हर करणार आहे की what is collection, what are what what is a collection, why we are going to learn collection, collection काय आहे आणि आपल्याला तो टॉपिक का शिकायचा आहे, बरोबर. तर let's start. तर बघा, सगळ्यात आधी आपण काय बघणार आहोत, कलेक्शनची डेफिनेशन काय, कलेक्शन काय आहे आणि कशासाठी यूज केलं जातं. So collection are data type used to store multiple values in a single variable. Collection पण काय एक डेटा टाईप आहे आणि कशासाठी यूज केला जातो, to store multiple values in a single variable. जर सपोज तुम्ही आतापर्यंत बघितलं मित्रांनो की जर आपल्याकडे फक्त एकच व्हेरिएबल होता नम नावाचा आणि एखाद्या व्हॅल्यू जर स्टोअर करायची असेल तर आपण सिम्पली काय करायचो, तो व्हेरिएबल क्रिएट करायचो, is equal to ती व्हॅल्यू त्या व्हेरिएबलला असाइन करायचो. जर दुसरा व्हेरि दुसरी व्हॅल्यू स्टोअर करायची असेल तर परत आपण एक व्हेरिएबल घ्यायचो आणि दुसरी व्हॅल्यू त्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर करायचो. म्हणजे आतापर्यंत आपण फक्त चार डेटा टाईप शिकलो, कुठले कुठले, इंटीजर असेल, फ्लोट असेल, स्ट्रिंग असेल आणि बुलियन असेल. मग त्यातलाच कलेक्शन हा एक डेटा टाईप आहे, हा फिफ्थ टाईपचा डेटा टाईप आहे. याच्यामध्ये पण आपण व्हेरिएबल क्रिएट करणार आणि व्हेरिएबल क्रिएट करून त्याच्यामध्ये तुम्ही मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर करणार. याचा ॲडव्हान्टेज काय की आपण आतापर्यंत एकच व्हॅल्यू स्टोअर करत होतो, पण by using collection we can store a multiple values. ठीक आहे, तर बघा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जे की कॉलेज स्टुडंट असतील किंवा इंटरव्ह्यूचं जर प्रिपरेशन करत असतील तर इंटरव्ह्यूवर इंटरव्ह्यू याच्यावर भरपूर असे क्वेश्चन विचारू शकतो. आणि जे स्टुडंट असतील जे की कॉलेज लेवलला आहेत त्यांच्या त्यांना जर हा Python सब्जेक्ट असेल तर एक्सटर्नल प्रॅक्टिकल जर असेल तर एक्सटर्नलचा फेवरेट क्वेश्चन असतो हा की what is collection, which type of collection you you have, then what is a list, explain the features of list, then how to create a list. This question are very important. ठीक आहे, तर याच्यावर खूप विचारण्यासारखे आहेत क्वेश्चन्स, त्यामुळे याच्यावर खूप क्वेश्चन विचारले जातात. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, लक्ष देऊन ऐका आणि ज्या गरजू मुलांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. ओके, आणि आपल्या आदी सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. Okay, so let start with a collection. Collection are a data type use to store a multiple value. आत्ताच बघितलं की कलेक्शन हा हा पण एक काय डेटा टाईपच आहे आणि कशासाठी यूज केला जातो, मल्टिपल व्हॅल्यूजला एका सिंगल व्हेरिएबलमध्ये स्टोअर करण्यासाठी. ठीक आहे, चला प्रॅक्टिकली बघूया आपण व्ही एस कोडवर. बघा, मी इथे एक व्हॅल्यू क्रिए एक व्हेरिएबल घेतला आहे नम नावाचा, तिथं आपण ट्वेल्व हा एकच डेटा घेतला आहे, एकच व्हॅल्यू घेतली, तिला काय केलं, स्टोअर केलं नममध्ये आणि त्याचा टाईप चेक केला. काय केलं आपण त्याचा टाईप. आता सध्या याला आपण कमेंट करूया आणि हा एवढाच सध्या तर बघूया. जर तुम्ही एक व्हॅल्यू एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर केली, त्याचा टाईप चेक केला मित्रांनो, तर आपल्याला त्याचा टाईप काय मिळणार आहे, इंटीजर. हे जुनं झालं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जर तुम्ही एक व्हॅल्यू एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर केली तर त्याचा टाईप तुम्हाला मिळणार आहे इंटीजर. जर सपोज तुम्ही दुसरा व्हेरिएबल घेतला आणि त्याच्यामध्ये एखाद्या फ्लोटिंग पॉईंटचा फ्लोटिंग पॉईंट व्हॅल्यू स्टोअर केली आणि त्याचा टाईप जर तुम्ही चेक केला मित्रांनो, तर तुम्हाला काय मिळणार आहे, वन सेकेंड. टाईप नावाचं एक फंक्शन आहे आपल्याकडे, सगळ्यांना माहीत असेल. टाईप नावाच्या फंक्शनने आपण काय करतो, चेक करतो which type of data type, which type of data, to check the which type of data, कुठल्या टाईपचा डेटा आहे किंवा कुठल्या टाईपचा डेटा टाईप इथे यूज केला आहे, त्याच्याने आपण हे चेक करू शकतो. ठीक आहे, आता बघा मी फ्लोटिंग पॉईंट फ्लोटिंग व्हॅल्यू या नम वन व्हेरिएबलमध्ये स्टोअर केली तर त्याचा टाईप आपल्याला काय मिळाला, फ्लोट मिळाला. जसंच तुम्ही स्ट्रिंग व्हॅल्यू जर स्टोअर केली तर त्याचा डेटा टाईप तुम्हाला मिळणार आहे स्ट्रिंग, बरोबर आहे. पण कलेक्शनने काय होतंय मित्रांनो, इंटरनली बघा, कलेक्शनने काय होतंय की तुम्ही एका व्हेरिएबलमध्ये काय केले, मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर केला. आता इथपर्यंत ठीक होतं, आपण याच्यावर विश्वास ठेवू शकतो की एका व्हेरिएबलमध्ये एक डेटा तुम्ही स्टोअर करू शकतात, पण एकाच व्हेरिएबलमध्ये मल्टिपल व्हॅल्यूज कसं स्टोअर करतात, तर हे इंटरनली होते मित्रांनो. हे सगळं कोण करतंय, Python करते, Python. कारण Pythonची एवढी ॲबिलिटी आहे की तो काय करतो, आपण एकही डेटा टाईप त्याला देत नाही, आपण त्याला फक्त व्हेरिएबल दिला, व्हेरिएबलमध्ये व्हॅल्यू स्टोअर केला तर तो ॲझ्युम करतोय की हां हा कुठल्या टाईपचा डेटा असेल, आपल्याला डेटा टाईप लिहायची पण गरज नाही, बरोबर आहे का. आता आपण इथे इंटीजर टाईपचा डेटा दिला आहे, किती व्हेरी किती व्हॅल्यू दिलाय बघा, एक दोन तीन चार, चार व्हॅल्यू आपण कशामध्ये स्टोअर केल्या, फक्त एवढ्या या नम वनमध्ये. तरी तो आपल्याला त्याचा काय, तरी तो आप तरी तो काय करतो, या व्हॅल्यूला स्टोअर करतो एकाच व्हेरिएबलमध्ये. आणि याचा जर आपण टाईप चेक करायचा म्हटलं मित्रांनो, तर आपल्याला या व्हेरिएबलचा टाईप कुठला मिळणार आहे, टपल मिळाला आहे, टपल. तर तुम्ही म्हणा टपल काय आहे, तर टपल हा कलेक्शनचा एक पार्ट आहे. मी सांगणार आहे पुढे की कलेक्शन हे चार पार्टमध्ये डिवाइड केलेले आहे. तसं हा आपल्याला टप्पल नावाचं एक कलेक्शन आहे. जर तुम्ही कुठल्याही व्हेरिएबल मल्टिपल एकाच व्हेरिएबल मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर केला एकाच व्हेरिएबलमध्ये, तर तुम्हाला त्याचा टाईप मिळणार आहे टप्पल. काय मिळणार आहे मित्रांनो, टप्पल. आता बघा तुम्ही इथे इंटीजर इंटीजर व्हॅल्यू स्टोअर केली. आता दुसरा जर व्हेरिएबल घेतला तुम्ही आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही स्ट्रिंग व्हॅल्यू स्टोअर केली, जसं की आणि जर सपोज तुम्ही याचा टाईप चेक केला, याचा टाईप चेक केला तर तुम्हाला काय मिळ काय मिळतोय मित्रांनो? टपलच मिळतोय. काय मिळतोय? टपलच मिळतोय. तर बघा की तुम्ही तुम्हाला एवढ्या एक्झाम्पलवरून लक्षात येत असेल की तुम्ही या व्हेरिएबलमध्ये इंटिजर पण स्टोअर करू शकतात, स्ट्रिंग पण स्टोअर करू शकतात. जर आता आपण याच्यामध्ये बुलियन व्हॅल्यू स्टोअर करून बघूया होतंय का. टी कॅपिटल असतो बरोबर का? अरे यार सॉरी, ट्रू, टी कॅपिटल असतो बरोबर आहे, ट्रू. तर ट्रू पण घेतले मित्रांनो यांनी. त्यानंतर फ्लोटिंग पॉईंट ॲड करून बघूया, सिक्स. तर बघा सगळ्या टाईपचा व्हेरिएबल हा घेतोय. काय घेतोय? सगळ्या टाईपचे. स्ट्रिंग पण घेतला, इंटिजर पण घेतला. त्यानंतर आता प्रिंट करून बघू आपल्याला ह्या व्हॅल्यू मिळत आहेत का. सगळ्या टाईपचा डेटा आपण इथं घेतलेला आहे, सगळ्या टाईपचा डेटा घेतलेला आहे. प्रिंट करून बघूया आपल्याला सगळ्या व्हॅल्यू मिळत आहेत का. तर बघा मित्रांनो, तुम्हाला स्ट्रिंगच्या स्ट्रिंगच्या तिन्ही व्हॅल्यू मिळाल्या, ट्रू बुलियन टाईपचा डेटा पण मिळाला आणि तुम्हाला फ्लोटिंग पॉईंट पण मिळाले. तर तुम्हाला सगळ्या व्हॅल्यू हा स्टोअर करून घेतोय. म्हणजेच काय की collection collection store multiple value as well as multiple type of data, sorry different type of data. म्हणजे मल्टिपल व्हॅल्यू, खूप साऱ्या व्हॅल्यू पण आणि डिफरंट टाईप ऑफ डेटा, या दोघांमध्ये डिफरन्स आहे मित्रांनो. डिफरंट टाईप ऑफ डेटा म्हणजे तो फ्लोट पण घेतोय, इंटिजर पण घेतोय, स्ट्रिंग पण घेतोय आणि बुलियन पण घेतोय. म्हणजे कुठल्याही प्रकारचा डेटा हा तो स्टोअर करून घेतोय. ठीक आहे, तर तुमचं लक्षात आले असेल की आपण रँडमली जर याच्यामध्ये मल्टिपल स्ट्रिंग स्टोअर केल्या, मल्टिपल इंटिजर स्टोअर केले, मल्टिपल फ्लोटिंग स्टोअर केले, तर आपल्याला या सगळ्यांचा टाईप काय मिळतोय? टप्पल मिळतोय. टप्पल कुठलं कलेक्शन मिळतंय? टप्पल. मग याच्यावरून आपण हे लक्षात घ्यायचं की जर सपोज तुम्हाला तुम्ही जर एखाद्या व्हेरिएबलमध्ये मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर केला तर काय असतं ते by default the type of variable where we are storing the multiple values is a tuple in a Python. जर एखाद्या व्हेरिएबलमध्ये तुम्ही मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर केल्या तर तो Python काय म्हणतो त्या टाईपला? टप्पल म्हणतो मित्रांनो, टप्पल. आणि जर सपोज तुम्हाला स्वतःहून जर टपल क्रिएट करायचा असेल तर बघा टपल क्रिएट करण्यासाठी आपल्याकडे एक सिंटॅक्स आहे. सिंटॅक्स काय असेल? Variable name. आता टपल मी पुढे घेणार आहे, आपण जस्ट समजून घेऊया. जर तुम्हाला टप्पल नावाचं कलेक्शन क्रिएट करायचं असेल तर कसं करणार तुम्ही? एक व्हेरिएबल घेतला is equal to tuple create करण्यासाठी आपण यूज करतो पॅरेंथिसिस. जर आपल्याला स्वतःहून टपल क्रिएट करायचा असेल तर त्याच्यासाठी आपण यूज करतो पॅरेंथिसिस आणि या पॅरेंथिसिसमध्ये तुम्ही व्हॅल्यू स्टोअर करू शकतात. त्यानंतर स्ट्रिंग टाईपचा डेटा स्टोअर करू शकतात, स्ट्रिंग टाईपचा डेटा स्टोअर करू शकतात. त्यानंतर तुम्ही इथं फ्लोटिंग पॉईंट व्हॅल्यू घेऊ शकतात. त्यानंतर तुम्ही बुलियन टाईपचा डेटा घेतला, त्यानंतर सिंगल कोटमध्ये डेटा घेतला आणि हा सगळं जे काही तुम्ही त्याला दिलं ते तो काय करून घेतो, स्टोअर करून घेतो. जर आपण याला प्रिंट केलं तर आपल्याला सगळ्या व्हॅल्यू स्टोअर झालेल्या दिसतील. कशामध्ये? डिटेल या व्हेरिएबलमध्ये. ठीक आहे, दिसलं का? सगळ्या ज्या काही व्हॅल्यू दिल्यात आपण त्या कुठं स्टोअर झाल्या तुमच्या डिटेल या व्हेरिएबलमध्ये. म्हणजे टपल क्रिएट करण्यासाठी आपण यूज करतो पॅरेंथिसिस. ठीक आहे, तर चला आपण let start with the type of collection. कलेक्शनच्या टाईपपासून स्टार्ट करूया. तर कलेक्शन हे फोर टाईपमध्ये डिवाइड केलेलं असते मित्रांनो. First one is a list. कुठलं आहे? List. Second one is a tuple. Third one is a, तिसरं कुठल्या टाईपचं कलेक्शन आहे? Third one is a set. Fourth one is a dictionary. काय असते मित्रांनो? डिक्शनरी. कुठलं आहे? डिक्शनरी. तर डिक्शनरी, सेट, टपल आणि लिस्ट हे चार टाईप आपल्याकडं आहेत कलेक्शनचे, म्हणजे चार टाईपचे डेटा टाईप आपल्याकडं आहेत. तर सगळ्यात पहिलं आपण आज बघणार आहोत लिस्ट काय आहे. तर मी सांगितलं list is a type of collection. List हा एक कलेक्शनचा टाईप आहे. List is list is created by using square bracket. कशा कशाने कशी क्रिएट केले जाते list? By using square bracket. Okay, तर बघा आता बघितलं आपण की जर टपल आपल्याला क्रिएट करायचं असेल तर आपण काय यूज केलं? पॅरांथिसिस. काय यूज केलं? काय यूज केलं? पॅरांथिसिस. आणि जर आपल्याला <clears throat> list create करायची असेल तर आपण काय यूज करतोय? Square bracket. आता बघा list is like list is a like array. Array सारखी दिसते मित्रांनो आणि ॲरे सारखंच वर्क करते. बघा लिस्ट जर ॲरे तुम्ही टेक्निकल स्टुडंट असणार तर सी प्लस प्लसमध्ये, सीमध्ये आणि जावामध्ये तुम्हाला ॲरे कसा क्रिएट करायचा ते तुम्हाला माहिती असेल. म्हणून लिस्ट ही सेम कशासारखी आहे? ॲरेसारखी आहे. म्हणून आपण म्हणू शकतो की list is like a array. त्यानंतर अजून एक पॉईंट आहे लिस्टमध्ये, लिस्ट फॉलोज. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण आधी थेरोटिकली बघूया, नंतर त्याला प्रॅक्टिकली प्रूव्ह करून बघूया. ओके, लिस्ट याला इकडेच घेऊया, one second. List follows insertion order. काय फॉलो करतो लिस्ट? इन्सर्शन ऑर्डरला फॉलो करतो. आता इन्सर्शन म्हणजे काय असेल रे? इन्सर्शन म्हणजे काय असेल ते आपण बघूया, आता प्रॅक्टिकली बघूया. बघा लिस्ट कशी क्रिएट करायची. सपोज आपण एक व्हेरिएबल घेतला आणि लिस्ट नावाचा is equal to कशामध्ये म्हटलं मी, list is created by using square bracket. आपण सगळ्यात पहिले सिंटॅक्स बघूया काय असेल तर. लिस्ट पहिलं असेल तुमचं व्हेरिएबल नेम, व्हेरिएबलचं नाव is equal to in a square bracket, हे लक्षात असू द्या, स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये value one comma value two comma value three comma value four. अशा तुम्ही किती व्हॅल्यू घेऊ शकतात? N number of value you can take, N number of value you can store in a list. तुम्ही अशा किती पण व्हॅल्यू स्टोअर करू शकता, जसं की दहा असतील, वीस असतील, तीस असतील, किती पण व्हॅल्यू तुम्ही स्टोअर करू शकता. ठीक आहे. आता आपण काय केलं, क्रिएट केली लिस्ट. लिस्ट नावाचा एक व्हेरिएबल घेतला, त्यामध्ये स्क्वेअर ब्रॅकेट दिला आणि स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये तुम्ही मल्टिपल डेटा दिला, comma fourteen comma forty five comma fifty six. Okay, त्यानंतर प्रिंट केलं आपण या व्हेरिएबलला. ओके, तर बघा आपल्याला ह्या व्हॅल्यू दिसतील स्टोअर झालेल्या. बघू ह्या सगळ्या व्हॅल्यू तुमच्या कशामध्ये स्टोअर झाल्या, लिस्टमध्ये. आता आपण बघा इथं काय पॉईंट बघितला, लिस्ट हा तर क्रिएट झाला. हे बघा, हे जर तुम्हाला समजलं list is created by using square bracket, हे प्रूव्ह केलं का नाही आपण? स्क्वेअर ब्रॅकेटचा यूज करून आपण लिस्टला क्रिएट केलं. List is like array, ॲरेसारखी दिसते का नाही? कारण या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये आपण काय व्हॅल्यू इन्सर्ट केल्या, व्हॅल्यू इन्सर्ट केल्या, बरोबर. आत्ता आपल्याला पुढचा पॉईंट समजून घ्यायचा आहे, लिस्ट फॉलोज इन्सर्शन ऑर्डर. काय म्हणतोय, काय म्हणते list? List follow insertion order. आता इन्सर्शन ऑर्डर म्हणजे काय रे, की आपण जसे एलिमेंट इन्सर्ट केलेत, जसे एलिमेंट इन्सर्ट केले, जसे की twelve, thirteen, fourteen, fifteen, fifty six, तसेच आपल्याला काय करणार आहेत ते तसेच भेटणार आहेत. त्यांचा काही ऑर्डर चेंज झाली का नाही. पहिले आपण ट्वेल्व दिलता ट्वेल्व आला, थर्टीन दिलता थर्टीन आला, फोर्टीन दिलता फोर्टीन आला, फोर्टी फाय दिलता फोर्टी फाय आला. म्हणजे जसे आपण इन्सर्ट केले तसेच आपल्याला काय मिळत आहे, एलिमेंट मिळत आहे. यांची ऑर्डर म्हणजे यांची जी काही ऑर्डर आहे ती चेंज होते का नाही. म्हणून आपण इथं म्हणू शकतो, काय म्हणू शकतो, लिस्ट फॉलोज इन्सर्शन ऑर्डर. काय फॉलो करते लिस्ट? इन्सर्शन ऑर्डरला फॉलो करते. आता बघा तुम्हाला जर टाईप चेक करायचा असेल मित्रांनो तर तुम्ही टाईप चेक करू शकतात.
बघा तुम्हाला या व्हेरिएबलचा टाईप काय मिळणार आहे? लिस्ट मिळाला मित्रांनो. बघितलं का? आपण फक्त काय केलं, लिस्ट नावाचा व्हेरिएबल क्रिएट केला आणि या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये या व्हॅल्यू स्टोअर केला, तरी आपल्याला त्याचा टाईप काय मिळाला? लिस्ट. म्हणजे बघितलं का किती ॲडव्हान्स आहे Python. आपण फक्त स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये स्टोअर केला तर तो काय म्हणतोय? लिस्ट टाईपचा डेटा आहे. हा कुठल्या टाईपचा आहे? लिस्ट टाईपचा डेटा आहे, बरोबर का? आता नेक्स्ट पॉईंट आपण काय बघितला? सिंटॅक्स बघितला, बरोबर? ठीक आहे. इन्सर्शन ऑर्डर फॉलो करते, ब्रॅकेटचा यूज करून आपण त्याला क्रिएट करतो. नेक्स्ट पॉईंट आहे लिस्ट, लिस्ट फॉलोज इंडेक्सिंग. काय फॉलो करते list? List follow indexing. Indexing तू कशासाठी? टू स्टोअर. कशासाठी फॉलो करते? To store, to store data. डेटाला store करण्यासाठी लिस्ट काय फॉलो करते? इंडेक्सिंग. इंडेक्सिंग ते इंडेक्सिंग म्हणजे कसं रे मित्रांनो, तर बघा तुम्ही याच्या आधी लिस्ट बघितली, सॉरी ॲरे बघितला असेल तर ॲरेमध्ये तुमचा डेटा कसा जातो, कसा जातो? जसं सपोज तुम्ही ट्वेल्व नावाचा ट्वेल्व ट्वेल्व स्टोअर केला, थर्टीन स्टोअर केला लिस्ट ॲरेमध्ये, सॉरी, त्यानंतर फोर्टी फाय केला, ठीक आहे, असा डेटा तुम्ही स्टोअर केला तर बघा की तुमचे इंडेक्सिंग इथं फॉलो केलं जातं, इंडेक्सिंग फॉलो केलं जातं तुमचं ॲरेमध्ये पण आणि लिस्टमध्ये पण. मग इंडेक्स कुठून स्टार्ट होते तुमची? ॲरेमध्ये शिकलात तुम्ही, index start from zero, index start from zero. तर तुमचा झिरोथ इंडेक्सला कुठला एलिमेंट आहे? तुमचा ट्वेल्व. त्यानंतर फर्स्ट इंडेक्सला तुमचा कुठला एलिमेंट आहे? कुठला एलिमेंट आहे? थर्टीन. अँड अँड सेकंड इंडेक्सला तुमचा कुठला एलिमेंट आहे? Forty five. म्हणजे ही जी पूर्ण इंडेक्स आहे तिला तुमचं नाव दिलं जातं. ह्या इंडेक्सला काय नाव असणार आहे? आपण आता व्हेरिएबल क्रिएट केला आहे, बरोबर आहे का? तर ह्या पूर्ण ह्या पूर्ण व्हेरिएबलचं नाव असणार आहे तुमचं लिस्ट. लिस्टमध्ये असा ॲरे तयार झाला, म्हणजे अशी लिस्ट केली, अशी मेमरी तुमची तयार झाली आणि त्या मेमरीमध्ये झिरोथ पोझिशनला तुमचा ट्वेल्व स्टोअर झाला, वन्थ पोझिशनला तुमचा थर्टीन स्टोअर झाला आणि ट्वेल्व सेकंड पोझिशनला तुमचा फोर्टी फाय स्टोअर झाला. असं हे वर्क करतं इंटरनली. म्हणजे list is same like a array, ॲरेसारखीच तुमची ती वर्क करते. आता बघा आपण काय म्हणते की लिस्ट फॉलो the indexing. आता इंडेक्सिंग फॉलो करते म्हणल्यावर बघा आपण एक एक्झाम्पल बघूया की जर सपोज तुमचं झिरोथ इंडेक्सला ट्वेल्व आहे आणि हा ट्वेल्व मला ॲक्सेस करायचा आहे, काय ॲक्सेस करायचा आहे? बाय युजिंग इंडेक्स मला हा ट्वेल्व ॲक्सेस करायचा आहे, तर तुम्ही कसं करणार? प्रिंट प्रिंट काय ॲक्सेस करणार तुम्ही? पहिले व्हेरिएबलचं नाव, लिस्ट ऑफ झिरो. काय घेतलं तुम्ही? List of zero. आता लिस्ट ऑफ झिरो म्हणजे काय रे, की झिरोथ पोझिशनला जो एलिमेंट आहे तो मला शो कर. तर मी मिळतोय का बघूया. बघा, झिरोथ पोझिशनला काय मिळाला? ट्वेल्व. काय मिळाला? ट्वेल्व. जर तुम्हाला वाटलं की नाही मला print print list of one, one पोझिशनला कुठला एलिमेंट आहे तो ॲक्सेस करायचा आहे, तर बघा आपल्याला मिळाला थर्टीन. काय कोणता एलिमेंट मिळाला? थर्टीन. तर आपण असं print list of zero, list of one, list of two, list of three असं तुम्ही हे सगळे एलिमेंट काय करू शकतात, ॲक्सेस करू शकतात. पण जर सपोज मला वाटलं, आता याच्यात बघा किती एलिमेंट आहेत, zero, one, two, three, four. किती झाले? फोर. आणि जर मला वाटलं की मला फिफ्थ फिफ्थवाली इंडेक्स ॲक्सेस करायची, ए फिफ्थवाली इंडेक्स आहे का रे पोरांना आपल्या याच्यात, आहे का, दिसते की तुम्हाला? तर बघा फिफ्थ इंडेक्सला जर आपण ॲक्सेस करायचं ट्राय केलं तर आपल्याला काय मिळालं, काय मिळालं आपल्याला? एरर मिळाली. एरर काय म्हणते? Error, index error, list index out of range. तुम्ही ज्या इंडेक्सला ॲक्सेस करायचं म्हणताय ती इंडेक्स तुमच्या याच्यात आहे का पोरांनो? नाही आहे. मग तुम्ही कसं तिला ॲक्सेस करणार आहे? It is not possible. It gives the error. त्याने आपल्याला एरर दिला आणि हा जो काही एरर आहे तो इंटरव्ह्यूमध्ये विचारला जातो. काय म्हणतो इंटरव्ह्यूअर माहिती का? What is a index error in a Python? काय म्हणतो? What is a index error in a Python? त्यावेळेस आपण त्याला आन्सर द्यायचं, index error will will occur in a Python when we try to access element which is not available in a particular index. की जर तुम्ही एखाद्या एखाद्या इंडेक्सला जर तुम्हाला ॲक्सेस करायचं असेल आणि ती जर त्या लिस्टमध्ये नसेल तर तुम्ही तिला ॲक्सेस करू शकत नाही. तर ते आपल्याला काय देते? एरर देते. List index out of range. Out of range तुम्ही डेटा देताय तो ॲक्सेस होणार नाही. ठीक आहे. म्हणजेच आपण काय करू शक आपण काय आपण जी जे इलेमेंट त्याच्यात प्रेझेंटच नाही आहे त्याची इंडेक्स देऊन काय फायदा नाही आहे. हा क्वेश्चन विचारला जातो, लक्षात ठेवा. नेक्स्ट वन is a खूप महत्त्वाचा पॉईंट आहे पुढचा, तो बघायचा आहे आपल्याला. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे तो बघायचा आहे आपल्याला. List एक मिनिट, एक पहिले एक्झाम्पल बघू मग पॉईंट लिहू. ओके, तर बघा आपल्याला जर सपोज मला वाटलं की ही जी लिस्ट आहे मला हिला चेंज करायची, काय करायची मला चेंज करायची. आता चेंज करायची म्हणजे काय की एखादा एलिमेंट मला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. काय करायचं आहे? ॲड करायचं आहे. मग तुम्ही ॲड करू शकतात का? तर किंवा एखादा एलिमेंट हा ट्वेल्व आहे तर मला याला चेंज करायचा आहे, तर तुम्ही चेंज करू शकतात का बघायचं का? ओके, ही एक लिस्ट आहे आपल्याकडं, चेंज होते का बघूया आपण, त्यानंतर मग पुढचा पॉईंट लिहूया. आता या लिस्टमध्ये वन सेकंड गाईज, ठीक आहे, आता या लिस्टला आपल्याला चेंज करायची आहे, तर आपण प्रिंट मध्ये लिहिणार.